नमस्कार शेतकरी मित्रांनो, Suyash krushi या यूट्यूब चॅनलला आपलं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या व्हिडिओचा विषय म्हणजे प्रामुख्याने जे आपण एप मार्च एंडिंगला किंवा एप्रिल महिन्यामध्ये टोमॅटो पिकाची लागवड करतो की ज्याच्यामध्ये आपला पंचवीस ते सव्वीस दिवसाच्या पुढं प्लॉट गेल्यानंतर अशा पद्धतीने ज्यावेळी फ्लॉवरिंग चालू होतं किंवा चांगल्या रीतीने आपणाला फुटवा मिळायला चालू होतो त्यावेळी आपणाला प्रामुख्याने अवकाळी पाऊस असेल किंवा वाढतं टेम्परेचर, ढगाळ वातावरण याच्यामध्ये जे फ्लॉवर ड्रॉपिंग होणं किंवा त्याचं सेटिंग न होणं, त्याचबरोबर चांगल्या पद्धतीने आपल्या पिकाची किंवा प्लॉटची ग्रोथ झाली पाहिजे याच्यासाठी आपण खतांचं मॅनेजमेंट असेल किंवा फवारणीद्वारे कशा पद्धतीने नियोजन करू शकतो याच्याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. ज्यावेळी आपला प्लॉट हा प्रामुख्याने तीस दिवसाच्या दरम्यान अशा पद्धतीने फ्लॉवरिंग चालू होतं त्यावेळी जास्तीत जास्त आपणाला फ्लॉवरिंग निघालं पाहिजे, त्याचं सेटिंग झालं पाहिजे, त्याचबरोबर जे रोगराई आहे ते आपल्याला चांगल्या पद्धतीने कंट्रोल करता आले पाहिजे. त्याच्यासाठी आपण खाता ज्यावेळी आपलं अशा पद्धतीने फ्लॉवरिंग चालू होतं त्यावेळी आपणाला फॉस्फरस व पोटॅश लेवल हे चांगल्या पद्धतीने मेंटेन ठेवणं गरजेचं आहे. मग त्याच्यामध्ये तुम्ही झिरो बावन्न चौतीस असेल, झिरो साठ वीस असेल किंवा बेचाळीस सत्तेचाळीस असेल या खतांचा वापर करू शकता. आपण या प्रामुख्याने प्लॉटला ज्यावेळी आता फ्लॉवरिंग चालू झालं त्यावेळी आपण पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन दिलं की ज्याच्यामध्ये आपण एकरी दोन लिटर स्प्राऊट व त्याच्यासोबत आपण झिरो बावन्न चौतीस हे खत आपण एकरी चार किलो हे पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन दिलं. त्याच्यानंतर दोन ते तीन दिवसानंतर आपण दुसरं ड्रिपचं ॲप्लिकेशन की ज्याच्यामध्ये तेरा झिरो पंचेचाळीस व मॅग्नेशियम सल्फेट याचा आपण दोन ते तीन दिवसानंतर ड्रिपचं ॲप्लिकेशन दिलं. ही दोन ड्रिपचे ॲप्लिकेशन झाली, चांगल्या पद्धतीने मालाला आपल्याला पाहायला मिळत असेल अशा पद्धतीने फ्लॉवरिंग चालू झालं. त्याच्यावेळी आपण झिरो साठ वीस हे प्रति एकरासाठी पाच किलो व त्याच्यासोबत आपण ड्रिपच्या माध्यमातून शक्तिमान हे एकरी आपण पाच लिटर हे सोडून दिलं की ज्यामुळे आपणाला फ्लॉवर ड्रॉपिंग असेल किंवा फुलकळीचं जे गळणं असेल किंवा चांगल्या पद्धतीने सेटिंग न होणे याच्यासाठी आपण साठ वीस व शक्तिमान हे तीन ड्रिपची ॲप्लिकेशन झाली आपली. पहिलं झिरो बावन्न चौतीस त्याच्यासोबत स्प्राऊट दिलं, त्याच्यानंतर तेरा झिरो पंचेचाळीस मॅग्नेशियम सल्फेट आपण वापरलं, त्याच्यानंतर साठ वीस व शक्तिमान हे ड्रिपचे ॲप्लिकेशन झाली. तर फवारणी कोणती करायची आहे, असं फ्लॉवरिंग स्टार्ट होतं त्यावेळी आपल्याला पहिली फवारणी करायची आहे. पंधरा लिटरच्या पंपासाठी आपण दहा ग्रॅम प्रोक्लेम, त्याच्यासोबत याराचं बड बिल्डर हे प्रति लिटर पाण्यासाठी दोन ग्रॅम म्हणजे पंधरा लिटर पंपासाठी आपण तीस ग्रॅम व त्याच्यासोबत आपण बावीस टीन हे बुरशीनाशक आपण पंधरा लिटरच्या पंपासाठी पंधरा ग्रॅम अशी पहिली फवारणी दिली. पहिल्या फवारणीनंतर चार ते पाच दिवसानंतर आपण फळातील अळी असेल किंवा थ्रिप्स असेल याच्यासाठी आपण डेलिकेट हे पंधरा लिटर पाण्यासाठी अठरा एम एल अशी आपण ड्रिप फवारणी केली की ज्यामुळे आपणाला नागाळी असेल, थ्रिप्स असेल किंवा फळ पोखरणारी अळी ही जाणवते त्याच्यासाठी आपण डेलिकेटची फवारणी केली. डेलिकेटची फवारणी झाल्यानंतर आपण चार ते पाच दिवसानंतर कुठली फवारणी करणार आहे की ज्याच्यामध्ये आपण चांगल्या पद्धतीचं मिक्स मायक्रोन्यूटन त्याच्यासोबत एखादा आंतरप्रवाही बुरशीनाशक मग तुम्ही कॉन्टॉप वापरू शकता किंवा एखादं चांगलं आंतरप्रवाही बुरशीनाशक, चांगलं मिक्स मायक्रोन्यूट्रंट व त्याच्यासोबत झिरो बावन्न चौतीस व बोरॉन हे खत आपल्याला द्यायचं आहे की ज्यामुळे जास्तीत जास्त फ्लॉवरिंग निघणार आहे, चांगल्या पद्धतीने पानांची किपिंग क्वालिटी राहिलेली आपल्याला पाहायला मिळणार आहे. याच्यासाठी आपण प्रामुख्याने ज्यावेळी आपला प्लॉट हा एक महिन्याच्या पुढं जातो किंवा पंचवीस ते तीस दिवसाच्या पुढं जातो, वाढतं टेम्परेचर असेल, अवकाळी पाऊस असेल, याच्यामध्ये आपल्याला जास्तीत जास्त जे फ्लॉवर ड्रॉपिंग रोखणं आहे, फ्लॉवर ड्रॉपिंग थांबलं पाहिजे, जास्तीत जास्त फुलकळी निघाली पाहिजे व त्याचं सेटिंग झालं पाहिजे. याच्या प याच्यासाठी आपण अशा पद्धतीने हे न्यूट्रिशन मॅनेजमेंट असेल किंवा फवारणीद्वारे अशा पद्धतीने आपण मॅनेजमेंट हे करू शकतो. तर चला, आपणाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. तसेच जर आपण चॅनेलला प्रथम आला असाल तर चॅनेल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर नक्की करा. धन्यवाद.